हॅलो अँड नमस्ते, चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि मी आज सांगत आहे तुम्हाला वजडी फ्राय कशी करायची, म्हणजे सुंदरी मसाला फ्राय सावजी स्टाईलमध्ये एकदम हलका मसाला वापरून आपण हे तयार केलेलं आहे. तर याच्यासाठी मी घेतलेलं आहे सुंदरी वजडी कोतळा. त्याला मी स्वच्छ गरम पाण्यामध्ये उकळली आणि मग व्यवस्थित त्याची घाण काढून स्वच्छ सगळे तुकडे करून घेतले, स्वच्छ कापून घेतली. इथे कांदा चिरला आहे मी 2 बारीक बारीक आणि आलं लसणाची पेस्ट करायची आणि कांद्याची पेस्ट करायची आपल्याला. तर इथे मी कुकरमध्ये बनवणार आहे म्हटल्यावर 2 चमचे तेल टाकायचं आहे आपल्याला कुकरमध्ये आणि व्यवस्थित गरम झाल्यावर आपल्याला काही खडा मसाल्याचा वापर करायचा आहे. तर माझ्याकडे इथे आहे तेजपत्ता, तर मी इथे 2 तेजपत्ता घालते आणि दालचिनी, लवंग आणि मोठी इलायची, बस एवढंच वापरायचं आहे आपल्याला, जास्ती सामग्री नकोच. आणि इथे 1 चमचा जिरा आणि इथे मी आलं लसूण आणि कांद्याची जी पेस्ट केली आहे ती सगळी पेस्ट मला यात घालावी लागणार, कारण खूप कमी मसाला वापरलेला आहे आणि ते सगळा मसाला मी इथे घालणार आहे. एवढ्याच मसाल्यात आपल्याला ही वजडी फ्राय कशी करायची मी सांगत आहे तुम्हाला, नक्की बघा पूर्ण, म्हणजे तुम्हाला कळेल किती टेम्पटिंग, किती टेस्टी बनते ते. आणि इथे मी हळद घातले एक अर्धा चमचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी आपल्याला पाहिजे हवं तेवढं आपण झटकदार, मटकदार, चटकदार सगळं बनवू शकतो. तर इथे मी 3 चमचे हिरोती म्हणजे चटणी टाकलेली आहे आणि इथे धनिया पावडर टाकलेला आहे 1 चमचा. हे मसाले सगळ्या आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचं आणि इथे सावजी मसाला टाकला आहे मी.
कसं आहे तेल, कसं लय भारी सुटलंय.
हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं ना आपण, तर इथे सावजी मसाला, गरम मसाला झाला की आपल्याला मी जे कापून ठेवलेले तुकडे ते परत आणि गरम उकडत्या पाण्यात टाकून धुवून घेतले स्वच्छ. बघा सगळी घाण निघालेली आहे, अगदी वास काहीही न येता असं साफ व्हायला पाहिजे. मग मी यात ते सगळं तुकडे जे केलेले आहेत, काप केलेले आहेत सुंदरीचे, ते मी यात सगळं घालून घेणार आहे. म्हणजे आपल्याला ह्या मसाल्यात तेल सुटल्यावरच हे सगळं काम करायचे आहे. तर तेल सुटल्यावर मी हे सगळी वजडी सुंदरी सगळं घातलं यात आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या मसाल्याची कोटिंग आपल्याला यात पाहिजे आहे. तरी मी ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहे, कलर बघा याचा आणि चवीला तर नादच खुळा. तुम्ही काय म्हणणार, काय ही टेस्ट लागत आहे. तर मी ते झाकण लावून झाकून देते आणि त्या मिक्सरच्या पॉटमधलं मसाला सगळं पाण्याने स्वच्छ धुवून यात तेवढंच पाणी घालते बघा. आणि आपण कुकरचं झाकण जेव्हा लावतो ना, त्यात आपोआप पाणी सुटते, आपल्याला पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे, आपोआप पाणी सुटते, फक्त आपल्याला सिट्ट्या द्यायच्या आहे. तर इथे मी फुल फ्लेमवर 2 सिट्ट्या देणार आहे आणि बाकीच्या ज्या 5-6 सिट्ट्या आहेत ते मी मीडियम फ्लेमवर देणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे किती मस्त झालेलं आहे. मी एकदा चेक करते, 7-8 सिट्ट्या झाल्यावर चेक करत आहे की शिजलं की नाही. तर इथे व्यवस्थित झालेलं आहे बघा, खूपच मजेदार. आणि पाणी बघा कसं सुटले, पाणी यात फक्त मिक्सरचं पॉट धुतलेलं तेवढंच पाणी टाकलेलं आहे, बाकी पाणी टाकलेलं नाही आहे. खूप खूप म्हणजे खूप जास्ती चविष्ट रेसिपी आहे ही, नक्की ट्राय करा. आणि आवडली असणार तर आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि माझी रेसिपी एवढ्या नीटपणे तुम्ही बघितलेत, शांतपणे बघितलेत, त्याच्यासाठी खूप खूप तुमचे आभार. आणि मस्त राहा, स्वस्थ राहा
आणि परत भेटूया अशाच एक मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.